महायुतीतल्या सगळ्या जागाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. ज्या जागेवरून महायुतीत जोरदार रस्सीखेच सुरू होती त्यातली साताऱ्याची जागाही अग्रस्थानी होती. उदयनराजे चार दिवस दिल्लीत जाऊन बसले होते. भाजपच्या केंद्रीय स्तरावरून सूत्र हलली आणि साताऱ्याची जागा भाजपला सुटली. आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं सातारा लोकसभा मतदारसंघ भाजपला देण्यास मान्यता दिलेली आहे. एका प्रकारे अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यात साताऱ्याचा तह झाला असं बोललं जात आहे. पण सातारा मतदारसंघात महाविकास आघाडीतून आणि महायुतीतून कोण इच्छुक उमेदवार होते? Udyanaje Bhosale यांच्या विरोधात आता Sharad Pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आता कोणाला मैदानात उतरवणार आहे की अजून या साताऱ्यामध्ये पुन्हा एकदा काटेकी टक्कर बघायला मिळणार, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. आता बघा, अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचा कर्जतला मेळावा नुकताच पार पडला होता. महायुतीत जागा वाटपाचं घोंगडं भिजत पडलेलं असताना दुसरीकडे कार्यकर्त्यासमोरच अजित पवार यांनी सातारा, बारामती, शिरूर आणि रायगड हे चार लोकसभा मतदारसंघ जे आहेत ते लढवणार असल्याचं घोषित करून टाकलं होतं. आता सातारा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातोय, तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून साताऱ्यातून नितीन पाटील यांचं नाव लोकसभेसाठी जी चर्चा येत होतं. पण Udyanaje Bhosale यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडून निवडणूक लढवण्याची तयारी केली होती आणि Udyanaje Bhosale आणि अजित पवार यांच्यात वितुष्ट लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेस सुरुवातीला उदयनराजेंसाठी मतदारसंघ सोडायला तयार नव्हती, पण नंतरच्या काळामध्ये उदयनराजे हे राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवावी अशी त्यांनी गळ टाकली होती. आता बघा, अपेक्षेप्रमाणे उदयनराजेंनी राष्ट्रवादी काँग्रेसची ही मागणी फेटाळून लावली. आता या सगळ्यात Udyanaje Bhosale यांनी साताऱ्याची लोकसभा कशी मिळवली, तर बघा, नंतर थेट दिल्ली दरबारी Udyanaje Bhosale यांनी तळ ठोकून चार दिवस बसले. या भेटीत उदयनराजे यांची अमित शहा यांची भेट झाली आणि दिल्लीतून या भेटीनंतर सूत्र हलली आणि अजित पवारांना साताऱ्यातील जी जागा आहे ती सोडण्याचा निरोप देण्यात आला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातील जागा अखेर भाजपला देण्यात आली. सातारा लोकसभा मतदारसंघातील जागा Udyanaje Bhosale भाजपच्या चिन्हावर लढणार असं बोललं जात आहे. राष्ट्रवादीने भाजपला जागा सोडली, त्या बदल्यात आता राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे Udyanaje Bhosale यांच्या राज्यसभेचा राहिलेला जो कार्यकाळ आहे आणि त्या कार्यकाळासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार देण्यात येणार असल्याची चर्चा आहे. Udyanaje Bhosale यांचा दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यसभेचा कार्यकाळ शिल्लक आहे. Udyanaje Bhosale यांच्या जागी राष्ट्रवादीच्या सदस्याला राज्यसभेचा दोन वर्षाचा कार्यकाळ दिला जाईल असं देखील चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. Sharad Pawar यांच्या महाराष्ट्रवादीकडून इच्छुकांची यादी भली मोठी होती.
या जागेवरून Sharad Pawar आंचे जे मित्र आणि विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील हे निवडणूक लढवतील अशी अपेक्षा होती, पण ऐनवेळी श्रीनिवास पाटलांनी त्यांचे चिरंजीव आहेत जे सारंग पाटील यांची खासदारकीसाठी यांचं खासदारकीसाठी नाव पुढे केलं. पण अर्थातच या नावाला पवारांकडून ग्रीन सिग्नल सिग्नल मिळेल अशी अपेक्षा नाही आहे. पण आता मतदारसंघातून Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीकडे दुसरा तगडा उमेदवार नाही, त्यामुळे वेगवेगळ्या नावाची जी चाचपणी आहे ते पवारांकडून होत आहे. आता मतदारसंघात अशी एक व्यक्ती होती की जी की Udyanaje Bhosale यांना तगडा फाईट देऊ शकेल, ती व्यक्ती म्हणजे पृथ्वीराज चव्हाण. आता पृथ्वीराज चव्हाण यांनी यापूर्वी लोकसभा, राज्यसभा, खासदार असं म्हणून काम पाहिले. पंतप्रधान कार्यालयाचे मंत्री, केंद्रीय मंत्री म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यांचे आई वडील सुद्धा खासदार होते, अशी त्यांची ओळख आहे थोडक्यात. आता ज्या पवारांच्या राष्ट्रवादी जेव्हा बंड झालं तेव्हा पवारांनी पहिली भेट दिली होती ती म्हणजे कराडला, आणि त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांनी आक्रमक भूमिका घेत Sharad Pawar आंना एक प्रकारे चांगल्या प्र पद्धतीची साथ दिली होती. आता सातारा मतदारसंघातून पवारांनी तिकीट दिलं तर ती एक मोठी खेळी मानली जाऊ शकते. आता बघा, दोन हजार एकोणीसमध्ये देखील Sharad Pawar आंनी Udyanaje Bhosale जे विरोधात निवडणूक लढवण्यासाठी Sharad Pawar आंनी पृथ्वीराज चव्हाण यांचं नावाचा आग्रह धरला होता असं सांगितलं जात होतं. सातारा लोकसभा मतदारसंघात होणाऱ्या पोटनिवडणुकीसाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उमेदवारीवर काँग्रेस शिक्कामोर्तब करण्याची शक्यता होती, पण ऐनवेळी त्यांना जो नकार दिला आणि श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढवली होती. आता बघा पुढं काय घडलं हे सगळ्यांनाच माहीत होतं. पण आता Udyanaje Bhosale विरोधात पवार कोणता उमेदवार देणार आहेत, तुमचं मत काय हे आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा मुद्दा, हा विषय आवडला तर, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि त्याचबरोबर Jan Man Tak Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi.